सुप्रभात मित्रांनो, आज आहे अष्टविनायक यात्रेचा तिसरा आणि लास्टचा दिवस. तर सकाळी 5:30 वाजलेले आणि आम्ही निघालो प्रति शिर्डीला, जे पुण्यामध्येच होते. साधारण 6च्या दरम्यान आम्ही मंदिराच्या प्रवेशद्वारावर पोचलो. मंदिर हे आतून एकदम सुंदर होते, सेम आपल्या शिर्डीसारख्या साईबाबाच्या मंदिरासारखे. मंदिराच्या प्रवेशद्वारातून प्रवेश करून आम्ही साईबाबांचे दर्शन घेतले. मंदिराच्या आवारात गणपतीचे आणि हनुमानाचे मंदिर होते. गणपती बाप्पाचे दर्शन घेतले आणि याच गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर हनुमानाचे मंदिरही होते. हनुमानदादाचे दर्शन घेऊन आम्ही बाहेर निघालो. मंदिराच्या बाहेर शनिदेवाचे मंदिरही होते आणि तिकडे द्वारकामाईसुद्धा होती, पण आम्ही सकाळीच लवकर पोचल्यामुळे ते उघडले नव्हते, त्यामुळे आम्हाला दर्शन करता आले नाही. साधारण 7:30च्या दरम्यान आम्ही निघालो महडच्या दिशेने. तर आजचा आपल्या दिवसाचा पहिला गणपती होता महडचा वरदविनायक. महडचा गणपती येण्याकरता 1 तास दाखवत होता. या 1 तासात आम्ही आजूबाजूच्या निसर्गाचे आनंद घेत आमचा प्रवास सुरूच ठेवला.
8 वाजता आम्ही मंदिराच्या ठिकाणी पोचलो. मंदिराच्या आवारात भरपूर सारे दुकाने होते. काही दुकाने बंद होती, काही दुकाने चालू होती. तर हा होता मंदिराचा प्रवेशद्वार. प्रवेशद्वाराच्या इथे चप्पल काढण्यासाठी स्टँड होता. चप्पल काढून आम्ही मंदिराच्या रांगेतून दर्शनास निघालो. मंदिराच्या प्रवेशद्वारातून आम्ही प्रवेश केला. मंदिरात फोटो आणि व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई होती. मंदिराच्या मागच्या बाजूला श्री दत्तदेवाचे मंदिर होते. महडचा गणपती वरदान देणारा वरदविनायक आहे. एका भक्तास स्वप्नात मूर्तीची जागा कळाली व त्यानुसार त्यांनी शोध घेतला आणि शोध घेतल्यावर ती मूर्ती त्यांना सापडली, म्हणून याला वरदविनायक असे म्हणतात. साधारण 9:30च्या दरम्यान पुन्हा एकदा आम्ही प्रवास सुरू केला. हा प्रवास आमचा पालीच्या दिशेने होता. तर आजच्या दिवसाचा दुसरा गणपती हा पालीचा श्री बल्लाळेश्वर होता. गणपतीच्या मंदिराच्या आवारात एक छोटे मंदिर होते श्री धुंडी विनायकाचे. असे म्हणतात श्री बल्लाळेश्वरचे दर्शन करण्यापूर्वी या मंदिरात जाऊन श्री धुंडी विनायकाचे दर्शन घ्यावे अशी प्रथा आहे. मंदिराच्या रांगेतून मंदिरात आम्ही प्रवेश केला. मंदिरात फोटो आणि व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई होती. बाप्पाचे दर्शन घेतले आणि मंदिरातून बाहेर आलो.
पालीचा गणपती श्री बल्लाळेश्वर हा भक्त बल्लाळ याच्या श्रद्धेमुळे प्रसिद्ध आहे. गणेशाने भक्ताची भक्ती पाहून त्याच्या नावाने ओळखले जाण्याचा शब्द दिला आणि तेव्हापासून या मंदिराला म्हणजेच गणपतीला श्री बल्लाळेश्वर असे म्हणतात. मंदिराच्या आवारात छोटी छोटी दुकाने होती. प्रसादाची, फुलांची, हारांची, मूर्त्यांची तसेच खेळण्यांची होती. बाप्पाचा प्रसाद घेऊन आम्ही पुन्हा एकदा प्रवासाला सुरुवात केली. पण हा प्रवास आता अष्टविनायकाचा नव्हता, तर घरी परत जाण्याचा होता. तर अशी होती ही माझी अष्टविनायकची यात्रा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.